अरे, तुम्हाला पण बघायचं आहे का काय खातीये ते? ते आहे रागी कुरमुरे, म्हणजेच की नाचणीचे मुरमुरे.
रागी ही स्वभावाने शीतवीर्य असल्याकारणाने वात व पित्त शांत करते. त्याचबरोबर कुरमुरे स्वरूपात ती लघु म्हणजेच की हलकी व पचायला सोपी होतात. नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे हाडांसाठी चांगले आहे. त्याचबरोबर फायबरचे प्रमाणसुद्धा आहे, ज्यामुळे हे पचनास चांगले असते व पोट साफ ठेवते. दुसरे म्हणजे यामुळे वजनसुद्धा नियंत्रित राहते, कारण हे भूक भागवते व कॅलरीचे प्रमाणसुद्धा कमी असते. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने मधुमेही रुग्णांनासुद्धा याचा फायदा होतो. रक्त व ऊर्जा वाढवायची असेल तर याचा उपयोग हा गुळासोबत करा. वात शांत करायचा असेल तर याचा वापर हा तुपासोबत करा. त्याचबरोबर हिंग, जिरे, कढीपत्ता व सेंधी मीठ घालून हा पचनास हलका नाश्ता बनवू शकतो. नाचणी ही मधुरस, गुरु, शीतवीर्य व कफवर्धक असल्याकारणाने कफविकार म्हणजेच की सर्दी, श्वास असणाऱ्या रुग्णांनी याचा अतिवापर टाळा. त्याचबरोबर थंड प्रकृतीच्या लोकांनीसुद्धा प्रमाणातच याचा वापर करा. धन्यवाद.